देशातील एकशे चौऱ्याऐंशी खाजगी असंघटित क्षेत्रातील पंच्याहत्तर लाख पेन्शनधारकांना केवळ एक हजार ते तीन हजार पाचशे इतकी तुटपुंजी family pension E P S पंच्याण्णव योजनेअंतर्गत मिळतीये. पेन्शनधारकांनी नोकरी कालावधीत दरमहा चारशे सतरा रुपये, पाचशे एक्केचाळीस रुपये तर कुणी बाराशे पन्नास रुपये अंशदान पेन्शन फंडात जमा केलेत. प्रत्येक कामगारांची किमान तीस ते पस्तीस वर्षे सेवा झाली आहे. त्यांचे सेवा काळामध्ये किमान वीस लाख रुपये तरी अंशदान जमा झालंय. असं असताना त्यांना तुटपुंजी पेन्शन मिळते, त्यावर कुटुंबाचा आर्थिक गाडा चालत नाही. त्यामुळे पेन्शनमध्ये वाढ करून ती नऊ हजार करण्यात यावी. तसेच भविष्य निर्वाह निधीची पेन्शन महागाई भत्ताला जोडण्यात येऊन त्यानुसार या पेन्शनमध्ये वाढ व्हावी आणि भविष्य निर्वाह निधी पेन्शनधारकांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ त्वरित लागू करण्यात यावा आदी विविध मागण्यांसाठी राष्ट्रीय संघर्ष समिती गेल्या आठ वर्षांपासून केंद्र सरकारकडे पाठपुरावा करतीये. औरंगजेबाची कबर हटवण्यावरून काल नागपुरात करण्यात आलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागले. या दगडफेकीत पोलिसांसह अनेक नागरिक जखमी झाले आहेत. यावर आज विधिमंडळ परिसरात सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेत. एप्रिलपासून चारचाकी वाहनाच्या किमतीत वाढ होणार आहे. कच्च्या मालाच्या किमतीत वाढ होत असल्याने वाहन निर्मात्या कंपन्यांनी वाहनांच्या किमती वाढवण्याचा मोठा निर्णय घेतलाय. केंद्र सरकारने चंद्रयान पाच मिशनला परवानगी दिली असल्याची माहिती इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष व्ही नारायण यांनी दिली आहे. ते एका कार्यक्रमावेळी बोलत होते. विधानभवन परिसरात सुरक्षा रक्षकाकडून पत्रकारांना धक्काबुक्की झाली. यावेळी महिला पत्रकारांनाही त्यांनी धमकावलं आहे. त्यामुळे विधानभवन परिसरात पत्रकारांनी आंदोलन पुकारलं आहे. त्यांनी पायऱ्यांवर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. सुरुवातीला औरंगजेबाच्या कबरीच्या विरोधात सत्ताधाऱ्यांनी विधिमंडळ पायऱ्यांवर बॅनर घेऊन आंदोलन सुरू केलं होतं. हे आंदोलन सुरू असतानाच विरोधकही तिथे आले आणि त्यांनी नितेश राणेंच्या राजीनाम्याची मागणी करत आंदोलन सुरू केलंय. नागपुरात झालेल्या दगडफेकीनंतर छत्रपती संभाजीनगरचे पोलीस सतर्क झाले आहेत. संभाजीनगरच्या पोलीस अधीक्षकांनी सुरक्षेच्या दृष्टीने छत्रपती संभाजीनगरमध्ये ड्रोन बंदीचे आदेश जारी केलेत.